संतोष अवसरमोल लिखित वादळातील दीपस्तंभ या मौल्यवान पुस्तकात I A S, I P S, doctor, police अधिकारी, शिक्षक, समाजसेवक अशा विविध क्षेत्रांमधील प्रेरणादायक सदतीस दीपस्तंभांची कर्तृत्व चित्रे उभी केली आहेत. हे सर्व संघर्ष मनस्क, कष्टस्तंभ, निष्ठास्तंभ आणि प्रेरणास्तंभच आहेत. आणि हे सर्व दीपस्तंभ वादळालाही हतबल करणारे जिद्दस्तंभ असून दिशादर्शक ऊर्जास्रोत आहेत. म्हणूनच संतोष अवसरमोल यांनी अत्यंत परिश्रम घेऊन प्रतिकूल परिस्थितीच्या चक्रव्यूहात अडकून पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी व नैराश्याच्या विळख्यात सापडलेल्यांचा आत्मविश्वास, मनोबल, धैर्य वाढवण्यासाठी आणि इतरांना प्रेरणा मिळावी यासाठी वादळातील दीपस्तंभ हा अतिशय मौल्यवान ग्रंथ महाराष्ट्रात सुपूर्द केला आहे. म्हणूनच संतोष अवसरमोल यांनी अत्यंत परिश्रम घेऊन प्रतिकूल परिस्थितीच्या चक्रव्यूहात अडकून पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी व नैराश्याच्या विळख्यात सापडलेल्यांचा आत्मविश्वास, मनोबल, धैर्य वाढवण्यासाठी आणि इतरांना प्रेरणा मिळावी यासाठी वादळातील दीपस्तंभ हा अतिशय मौल्यवान ग्रंथ महाराष्ट्रात सुपूर्द होत आहे. याच प्रेरणादायी पुस्तकाचा प्रकाशन समारंभ बुलढाणा येथे आयोजित करण्यात आला आहे. वादळातील दीपस्तंभ या मौल्यवान ग्रंथाचा प्रकाशन समारंभ बुलढाणा येथे दिनांक नऊ जून रोजी रविवारी ठीक अकरा वाजता ओमकार लॉन्स मंगल कार्यालय, धाडनाका, दत्त मंदिर जवळ बुलढाणा येथे मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. या पुस्तक प्रकाशन समारंभाच्या अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर सदानंद देशमुख, साहित्यिक व बारामोस्कार राहणार आहेत. तर पुस्तकाचे प्रकाशन श्रीमती सुधा देवीदास कडसाने, ज्येष्ठ लेखिका व जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मातोश्रींच्या मंगलहस्ते आणि माननीय डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक पुणे यांच्या हस्ते होणार आहे. या प्रकाशन समारंभासाठी माननीय अरविंद चावरिया साहेब, अप्पर पोलीस आयुक्त पुणे यांची विशेष अतिथी म्हणून लाभणार आहे. तसेच माननीय सुनील कडसाने साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा आणि माननीय जी श्रीधर साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक हिंगोली व माननीय विशाल नरवाडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी धुळे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच माननीय बी बी महामुनी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय अशोक थोरात साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, माननीय गणेश राठोड, उपविभागीय दंडाधिकारी श्रीगोंदा व माननीय संजय खडसे, उपविभागीय दंडाधिकारी देऊळगाव राजा उपस्थित राहणार आहेत. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील माननीय doctor Manoj Toshniwal Aurangabad, doctor Vijay Charhate Mehkar, doctor Sudhir Pakhare Mehkar व समाजसेवक माननीय रमेश अण्णा मुळे औरंगाबाद उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या प्रेरणादायी ग्रंथावर भाष्य करण्यासाठी माननीय रवींद्र साळवे, लेखक व समीक्षक बुलढाणा, माननीय सुरेश साबळे, सुप्रसिद्ध विचारवंत व साहित्यिक बुलढाणा, माननीय विजय जाधव, अस्वस्थ तांडाकार साहित्यिक, वाशिम आणि माननीय विजय अंभोरे, लेखक व साहित्यिक, वाशिम हे सर्व भाष्य करणार आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय सिद्धेश्वर पवार, दैनिक देशोन्नतीचे विशेष प्रतिनिधी करणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला अनेक प्रशासकीय अधिकारी व विविध क्षेत्रांमधील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, असे पुस्तकाचे लेखक संतोष अर्जुन अवसरमोल व सौ वंदना संतोष अवसरमोल यांनी कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले आहे. तर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण हीच निमंत्रक पत्रिका समजून उपस्थित राहावे, अशी आयोजकांची आपणास विनंती आहे. Video reporter Santosh Avsarmol, K T V news, Buldhana जिल्हा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.